नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मस्त असालच. मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा हा व्लॉग शेतातला असणार आहे आमच्या, कारण बरेच दिवस झालं मला शेतातले व्हिडिओ काढायचे झाले नाहीत. आमच्या उसाला तोड आली होती, पण कसं कामं भरपूर असल्यामुळं मला काही व्हिडिओ शूट करता आले नाहीत, त्यामुळे मी व्हिडिओ शूट केलेले नाहीत. तर काय झालेलं आहे की ऊसतोड निम्म्या रानाची आमच्या झाली आणि इथं बघा आम्ही जे पाचरूट असतं ना ते जाळून घेतले आणि ह्या रानांना आता पाणी द्यायचं काम सुरू आहे. तसं तर ह्या वर्षी आम्ही ठरवलं होतं की पाचरूट न जाळता त्याचं खत करायचं, परंतु पाचरूट तसंच ठेवलं तर पाणी देताना पाणी अजिबात पुढं सरकत नाही, पाला पाचोळा वगैरे आडवा येतो, त्यामुळं म्हणून जाळून टाकले पाचरूट. तर हा जो ऊस होता तो सुरूचा होता आमचा आणि आता म्हणजे येणारा खोडवा असणार आहे. तर पाणी देऊन घेतलं का मग रानांना वापसा वगैरे आला का मग परत जसारे आहेत ते व्यवस्थित असं माती ओढून व्यवस्थित करून घ्यायचं असतंय. तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढच्या आठवड्यात, कारण ह्या आठवड्यात आत्ता ऊसतोड म्हणजे सुरूच आहे आमची आणि दोन्हीही कामं सुरू आहेत. ऊसतोड पण सुरू आहे, वरच्या बाजूला नळाच्या वरच्या बाजूला जी नळपट्टी आहे त्याच्या वरच्या बाजूला ऊसतोड सुरू आहे आमची आणि नळाच्या खालच्या बाजूचा ऊस गेलेला आहे आणि मग तिथं अशा प्रकारे पाणी द्यायचं सुरू आहे. तर पाणी वरच्या तुकड्यापासून देत आलेलो आहे. तर रोज एक तुकडा असं भिजवत आम्ही चाललो आहे. मग आता ह्या तुकड्यामध्ये मला वाटतं तिसरा तुकडा आहे, तर त्या तुकड्यामध्ये पाणी आता सध्या सुरू आहे आणि ह्याच तुकड्यामधला ऊस आपण बेण्यासाठी तोडला होता. तर तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं होतंच बेणं तोडताना, तर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर इथला ऊस आपण तोडलेला बेण्यासाठी, खूप चांगला ऊस होता आणि भरपूर असे त्याला डोळे वगैरे होते. तर तोही ऊस मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण कांडी जी दाबली तर ती कांडी दाबलेली उगवलेली आहे की कशा प्रकारे उगवली ते आपण बघणारच आहोत.
किंवा नाही.
तर अशा प्रकारे हे पण तुकडं जवळजवळ भिजत आलेलं आहे. खेडेगावात तुम्हाला माहितीच आहे लाईटीचं कसं टायमिंग असतं ते. तर आता दिवसभर लाईट असते, परंतु पाचला लाईट जाते. मग पाच वाजेपर्यंत काय होईल तेवढं भिजवून घेत असतोय आम्ही. मग आता हे जवळजवळ तुकडं भिजत आले, पण आता वाजले साडेचार, जास्तीत जास्त अजून अर्धा तास लाईट आहे, तेवढ्या वेळात काय भिजायचं होईल तेवढं भिजवायचं. मग पाचला तर लाईट जाते. तर हा बघा सुरूचा ऊस आहे आणि खूप छान असा हा उगवलेला आहे. तर इथं इतकं पण काही तुटाळ झालं नव्हतं, म्हणजे थोडंसं कुठं तर झालं होतं. जवळजवळ सत्तर टक्के ऊस चांगला उगवून आलता, तीस एक टक्के म्हणजे तुटाळ झालं होतं आणि ते तुटाळ आम्ही सांधलं होतं, कांडी दाबली होती इथं, तर ती पण उगवून आली होती.
तर बघा, गेल्या वेळेस मी तुम्हाला म्हणलेली की आमचा जो ऊस आहे तो अख्खं तुकड्याच्या तुकडे एक दोन तीन काहीच उगवलं नव्हतं, कुठंतरी उगवला होता, कुठंतरी ठोंब उगवले दिसतंय का तुम्हाला? हे बघा, दिसतच असेल. तर अशा प्रकारे हे झालं. मग आम्ही नंतर कांडी पेरली होती डबल. आधी ठरवलं होतं की रानं परत ही करून मोडून चऱ्यावरी दुसरं काहीतरी पीक करायचं, पण ऊसाशिवाय दुसरं काय पीक करणार आणि दुसरं काय परवडत पण नाही, म्हणून मग ऊसच परत आम्ही कांडी दाबली होती. तर हे बघा एवढी उगवून आली आता, बघू शकता. तर आता छान आले उगवून बघा, आणि सगळीकडे आलेलं आहे उगवून. पावसानंच गेला होता ना त्यामुळं.
आमच्यासारख्या शेतकऱ्यांचं जीवन बघा पूर्णपणे निसर्गावर अवलंबून राहतं. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, कधी बाजारभावातले चढ उतार, तर कधी रोग येतात पिकांवरती, कीड लागते आणि त्यामुळं पिकं अख्खीच्या अख्खी अशी कोसळली जातात. त्यामुळे नुकसान कुणाला होणार तर शेतकऱ्यालाच होणार आणि त्याची भरपाई तर कुणाला करावी लागणार तर शेतकऱ्यालाच करावी लागते. त्यामुळं असं लॉसमध्ये जातो शेतकरी. आणि आता बघा हे दोन दोन तीन तीन वेळा आम्ही कांडी बुडवले, त्यामुळे नुकसान कुणाचं आमचंच झालं. आता उगवून तर येईल, पण आधी झालेली सऱ्या सोडण्यापासून ते दोन तीन वेळा मजूर लावून कांडी बुडवेपर्यंतचा खर्च किती गेला असेल त्याचा विचार करा तुम्ही. आता हा ऊस जो गुडघ्या मांड्याला आला असता तो ऊस आता वितीवर आलाय बघा. मग आता हा म्हणजे कधी मोठा व्हायचा, खतं तर आता भरपूर घालावीच लागणार होती याला, आणि खतं घातल्यानंतरही हा ऊस मोठ्या ऊसाबरोबर म्हणजे त्याच्या लेवलला यायला खूप वेळ लागणार आहे. खतं कितीही घातली तर याला खर्चही भरपूर आहे आणि कष्टही भरपूर आहे. तर आता कष्ट तर करावेच लागणार होते, कारण कष्टाशिवाय शेतकऱ्याला पर्यायच नाही दुसरा. आमच्या शेजाऱ्यांच्या रानात पण ऊसतोड सुरू होती. त्यांचं बहुतेक संपत आलेली ऊसतोड, कारण ट्रॅक्टर भरायला लागली होती आणि लास्ट थोडासा ऊस राहिला होता, ते ऊस कामगार तोडत होते. तर साहेब तिकडे गेलेले आहेत बघा. मला वाटतं तर साहेबांना ऊस खायचा आहे, त्यामुळं गेला असतील.
हा सगळा आमचा ऊस आहे बघा. शेवटपर्यंत ती झाडं दिसते ती ना तिथपर्यंत. ह्या बाजूला जो ऊस शेवटी दिसतोय ना उंच उंच, तिथपर्यंत सगळा आमचा ऊसच आहे. तिथं खाली ओढा लागतोय. बरं, साहेब पूर्ण खालीपर्यंत गेले तर दाखवत तुम्हाला दिसत असतील थोडं थोडं पांढरं पुसट पुसट. मी काही गेलेली नाही खाली, मी व्हिडिओ काढते तोपर्यंत ते पुढे गेलं, त्यामुळं मग मी पाठीमागच थांबले.
तर इथं जे खाली ऊस दिसतोय ना तिथंपर्यंत आमचं रान आहे, झाडं दिसते तिथंपर्यंत. आणि तिथं ओढा आहे खाली. तिथं आमच्या शेजाऱ्यांची विहीर पण आहे. ती झाडं आहेत ना तिथं विहीर आहे एक जणाची आमच्या.
आता आम्ही आलेलो आहे नळपट्टीच्या वरच्या रानामध्ये. मग तिथं बघा ऊसतोड सुरू आहे. तर इथं ऊसतोड दोन्ही पण तुकड्यांमध्ये सुरू आहे. तर इथं दोन चार माणसं ऊस तोडत आहेत आणि खालच्या बाजूला पाच सात माणसं ऊस तोडत आहेत. तर तिथलंही दाखवते मी तुम्हाला. तर ही आहे सायली. गेल्या वेळेस तुम्ही समीक्षाला बघितलं होतं, समीक्षाची लहान बहीण आहे सायली. तर ती पण आलेली आहे. आज रविवार आहे आणि मुलं खूप भांडणं करतात म्हणून तिला घेऊन आलेली आहे तिची मम्मी. मग हे बघा ह्या रानात अशा प्रकारे ऊसतोड सुरू आहे आणि अजून दोन दिवस लागतील सगळा ऊस व्हायला, कारण रोड हायवेच्या पलीकडे पण ऊस आहे थोडासा आणि सगळं होईपर्यंत दोन दिवस जातील. आणि कसं असतं, ऊस तोडला तर भरावा पण लागतोय ना, तर ट्रॅक्टर वगैरे येतात त्यावेळेस दोन तीन तास ऊस भरण्यात जातो, त्यामुळं तेवढा वेळ ऊस तोडला जात नाही. त्यामुळं मग ऊस तोडायला अजून दोन दिवस म्हणजे संपायला अजून दोन दिवस लागतील. आता कसं ऊसतोडीचं सीझनच असल्यामुळे दिवाळीपासून ऊसतोड सुरूच होती. तर जवळजवळ आमच्या आजूबाजूच्या सगळ्यांच्या रानातले ऊस तोडून नेलेले आहेत कारखान्याने आणि आमचा पण जवळजवळ आता संपत आलेला आहे. आणि तुम्हाला दाखवलंच मी एक दोन ठिकाणी आमच्या इथं शेजारी पाजारी कशी तोड सुरू होती किंवा ट्रॅक्टरमध्ये ट्रॉलीमध्ये ऊस भरत होती ते मी दाखवलंच होतं. तर आता खाली काय साहेबांना ऊस चांगला नव्हता म्हणून त्यांनी घेतला नव्हता ऊस खायला, पण आता इथं आल्यावर त्यांचा काही खाल्ल्याशिवाय मन राहणारच नाही, त्यामुळे त्यांनी शेवटी ऊस एक घेतला आणि वाळबिडं काढून त्याचे दोन तुकडे केले आणि निम्मा ऊस सायलीला दिला आणि निम्मा आपण खायला लागले. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जावा. बरेच जण व्हिडिओ पूर्ण बघतात पण व्हिडिओला लाईक काय करत नाहीत, तर तसं करत जाऊ नका, लाईक करत जावा. आणि हो, व्हिडिओच्या खाली हाईप म्हणून बटन येतं, त्याच्यावर क्लिक करत जावा, म्हणजे आमचे व्हिडिओ सगळीकडे पोहोचतात.